Hi, this is JPP School, Pimpalga Pute and we are in seventh and eighth class. Last year, I taught you the tenses. Now I want to know that how much information do you have about tenses? It means it is the time to take the revision of tenses. Are you ready? Yes. Okay. First of all, tell me what is the meaning of tenses. Kaan, kaan. Just raise your hand and give me the answer. What is the meaning of tains? Yes? Kaan. Kaan, bro bro. How many main types of tains? How many main types of tains? Yes? There are three main types of Tains. Very good. Tell me which are three main types of tains.

चालू वर्तमानकाळ प्रेझेंट परफेक्ट टेन्स पूर्ण वर्तमानकाळ प्रेझेंट परफेक्ट कंटीन्यूअस टेन्स चालू पूर्ण वर्तमानकाळ very good clap for him <laughs> now who will tell me the four subtypes of uh past tense yes kangol yes you simple past tense साधा भूतकाळ पास्ट कंटीन्यूअस टेंस चालू भूतकाळ पास्ट परफेक्ट पास्ट परफेक्ट टेंस पूर्ण भूतकाळ पास्ट परफेक्ट कंटीन्यूअस टेंस चालू पूर्ण भूतकाळ वेरी गुड क्लॅप फॉर हर नाउ हु विल टेल मी द फोर सब टाइप्स ऑफ फ्यूचर टेंस यस यू सिंपल फ्यूचर टेंस साधा भविष्यकाळ फ्यूचर कंटीन्यूअस टेंस चालू भविष्य काल फ्यूचर परफेक्ट टेंस पूर्ण पूर्ण भविष्य काल फ्यूचर परफेक्ट कंटीन्यूअस टेंस चालू पूर्ण भविष्य काल ओके वेरी गुड क्लैप फॉर हिम नाउ टुडे वी आर रिवाइजिंग थ्री मेन टेंस सिंपल प्रेजेंट टेंस सिंपल पास्ट टेंस एंड सिंपल फ्यूचर टेंस नाउ आई विल आस्क यू हु विल टेल मी द स्ट्रक्चर ऑफ सिंपल प्रेजेंट टेंस Structure of simple present tense. Anyone? From girl. Yes? You. Yes plus V1 plus O. Very good. Yes plus V1 plus O. o. Sit down. Stand up. What is yes? Subject. What is V1? वर फर्स्ट फॉर्म वॉट इज ऑब्जेक्ट यस ऑब्जेक्ट मीन्स क्लैप फॉर हर हु विल टेल मी द एपल ऑफ सिंपल प्रेजेंटिंग्स ना हुटिंग्स फ्रॉम गर्ल्स यस यू त्रिशा बीट हर हसबेंड बीट येईल त्रिशा तिच्या नवऱ्याला मारते काय अवघडच उदाहरण दे तुम्ही मारामारीची उदाहरण देऊ नका कशाला मारते नको मारू म्हणा या त्रिशाला सांगशील ना सांग नक्की सांग ओके okay. आणखी कोण सांगतो उदाहरण चला कोण सांगत इकड इकडं यस चैतन्य क्लाइम ऑन द क्लाइम्स चैतन्य क्लाइम्स ऑन द ट्री चैतन्य झाडावर चढ चढतो चढतो व्हेरी गुड फॉर हिम चला इकडं या मागच्या बाजूला चला कोण सांगतो यस yes? सोप सांगा मी आंबा खातो कस सांगणार आय लाईक like मी जे सांगितलं ते सांगा ना आय इट हा मी आंबा खाते हा मग ते इंग्लिश मध्ये सांगा आय लाईक अ मँगो लाइक म्हणजे खाणे का इट अ मँगो Haan. Me, I'm a clap for her. <laughs> okay, now tell me the structure of simple past tense Tell me the structure of simple past tense Yes? You? Yes. Yes. No, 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 you. you yes, plus. 2 plus O. Very good. Clap for him. गिव्ह मिझाम्पल ऑफ सिंपल पास्टेंग फ्रॉम दिस साईड यस यू अक्षरा प्लेड खो खो अक्षरा खो खो खेळली येस अक्षरा yes. प्लेड खो खो अक्षरा क्रिकेट खो खो खेळली चला फ्रॉम दिस साईड येस yes. य मोठ्या ना थोडं मोठ्या अनुराधा स्लॅप हर हजबेंड अनुराधा तिच्या अनुराधा तिच्या नवऱ्याला चापट मारेल नो no. सिंपल पास टेन्स ला ली ले लो प्रत्यय आले पाहिजे अनुराधा तिच्या अनुराधा अनुराधाने अनुराधाने तिच्या नवऱ्याला चापट मारली हा यस स्लॅप फॉर हर आणि yes. <laughs> कोण आहे ती अनुराधा तिच्या नवऱ्याला चापट मारणारी तू हे मारली का यु वार लाई तू खोट बोलतेस तिचं लग्नच झालं नाही आर आईट हा बघती सांगते नाही झाली म्हणून अँड शी इज हॅप्पी एम आर आईट म्हणजे खुश आहे ती लग्न नाही झालं खुश आहे ओके तिकडच्या बाजूला आणखीन कोणी यस जयश्री एक पाणीपुरी विथ हर हजबेंड अंकिता तिच्या नवऱ्यासोबत पाणीपुरी खाल्ली खाली खा अंकिता ने तिच्या नवऱ्यासोबत पाणीपुरी खाल्ली पुन्हा एकदा रिपीट करा अंकिता अंकिता एक पाणीपुरी विथ हर हजबेंड अंकिता ने तिच्या नवऱ्यासोबत पाणीपुरी खाल्ली अरे हे काय नवरा नवरा लावलाय कोण आहे ते अंकिता हिच आहे काय अरे वा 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 अंकिता काय चाललंय मैत्रीण मजाक करायली का वाक्य सांगायची <that> <that> वाक्य सांगायली म्हणजे तर ठीक आहे चला काय ओके आपण आता तिसऱ्या टेन्स कडे जाऊया सिम्पल फ्युचर टेन्स स्ट्रक्चर ऑफ सिंपल फ्युचर टेन्स चला कोण सांगते हा यस यस प्लस शॉल ऑब्लिक विल प्लस सी वन प्लस ओ

अर्पिताज मदर इन लॉ विल मेक टी अर्पिताची सासू चहा बनवेल कोणती अर्पिता आहे ये का हा सासूला चहा बनवायला लावणार आहे का काय बनवायचं याच्यासाठी याच्यासाठी नाही ही बनवायला लावायला हिने वाक्य नाही याच्यासाठी नाही वाजवा तुम्ही मुलीले एक फोडत वाक्यातून एक विकेंद्र फोड्या करता हो काय ओके चला आणखी कोण सांगतं इकडा पुढे या मी था स्टार्ट या सांगा मालिनी हस्बंड व्ही हस्बंड व्ही विल बी मालिनी मालिनीचा नवरा मालिनीला मारी amma ती पोलीस स्टेशन मध्ये जाईल आणि तक्रार करेल करीना असे नका सांगू वाक्य काही पण थोडेसे वेगळे सांगा दुसरे काहीतरी सांगा हा मालिनी ईट मालिनी विल ईट वेजिटेबल पुलाव मालिनी अ वेजिटेबल पुलाव खाईल हां आता काय आवाज হইতেसाठी आणि मला माहिती काय सांगू नका आय डोंट लाइक व्हॉयलन्स ओके हां चला पुढे आणखी हां ये sankita सी बी टेस्ट स्टोरी ती गोष्ट शाबास सांगील

after one year i thought you forget all things but i was wrong you told very good examples structures to me but sometimes some students do some naughtiness with her friends with his friends it is okay because we are friends together thank you so much for watching our video this is jpp school pimparga kute thank you